होळी आली की कोकणामध्ये शिरवाळे करण्याची प्रथा आहे. शिरवाळे आणि त्याच्याबरोबर नारळाच्या दुधाचा गोड रस. परंतु होळी व्यतिरिक्त जेव्हा चाकरमानी गावाला येतात तेव्हा त्यांच्यासाठी खास ही फरमाईश असते, त्यांची खास फरमाईश असते आणि त्यांच्यासाठी हा शिरवाळ्यांचा बेत नक्की एकदा तरी होतोच.
नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे.
तर असे हे नारळाच्या दुधातले शिरवाळे खाण्याची मजा काही औरच आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. आज आपण कोकणातील एक पारंपरिक प्रकार करणार आहोत. ही पारंपरिक रेसिपी म्हणजे नारळाच्या रसातले शिरवाळे. नारळाच्या रसातले शिरवाळे करण्यासाठी आपण इथे पाणी गरम करत ठेवलेलं आहे, ते आपण उकळत ठेवणार आहोत. उकळल्यानंतर आपण ते तांदळाच्या पिठामध्ये घालून त्याचा गोळा मळणार आहोत.
आता आपण इथे परातीमध्ये बासमती तांदळाचं पीठ घेणार आहोत. आपण 4 कप बासमती तांदळाचं पीठ घेत आहोत. त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. आणि त्यामध्ये आता आपण जे गरम उकळलेलं पाणी केलं होतं ते हळूहळू घालून आपण पीठ मळणार आहोत. आपण पीठ चमच्याने ढवळायचं आहे कारण पाणी उकळलेलं आहे. आपण चमच्याने पीठ एकसारखं करून घेणार आहोत. त्यानंतर जसं जसं पाणी लागेल तसं तसं थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ एकसारखं करून घ्यायचं आहे. आपण जेवढं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे आपण 4 कप पीठ घेतलेलं आहे, तर आपल्याला पाणीही 4 कप लागणार आहे. एकास एक असं ह्याचं प्रमाण आहे. आपण पीठ मळायचं आहे.
मळून त्याचा आता आपण गोळा करत आहोत. पीठ आपण खूप चांगलं मळायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. थोड्या वेळासाठी पीठ झाकून ठेवायचं आहे. यानंतर आपण 2 चमचे साजूक तूप या पिठामध्ये घालणार आहोत आणि पीठ परत चांगलं मळून घेणार आहोत. तूप चांगलं आतपर्यंत जावं यासाठी आपण त्याला हाताने गोळ्याला मळत आहोत. आपला पिठाचा गोळा तयार आहे.
नारळाचं दूध काढण्यासाठी आपण इथे एक अख्खा नारळ किसून घेतलेला आहे. 2 म्हणजे जवळपास हा 3 कप नारळाचा किस आहे. आपण नारळ खवून घेतलेला आहे. एक मोठा नारळ किंवा जर मापातच मोजायचं झालं तर 3 कप ओलं खोबरं आपण खवून घ्यायचं आहे. आणि आता आपण ते मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे आणि त्याचा रस काढायचा आहे.
आपण मिक्सरच्या जारमध्ये ओलं खोबरं टाकत आहोत. त्यामध्ये थोडं पाणी घालून आपण ते मिक्सरवर छान बारीक वाटून घ्यायचं आहे आणि त्याचं दूध काढून ते फडक्यामध्ये गाळून घ्यायचं आहे.
आपण त्यामध्ये 1.5 कप गूळ मिक्स केलेला आहे. ते छान ढवळून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पावडर टाकत आहोत. आणि 1 पिंच आपण मीठ टाकायचं आहे आणि 1 पिंच आपण हळद टाकायची आहे, जेणेकरून त्याला छान कलर येईल, हलका असा कलर येईल. परत नारळाचं दूध छान ढवळून घ्यायचं आहे. गूळ वितळलेला आहे. आपला नारळाचा रस तयार झालेला आहे. आता आपण परत जो आपण गोळा मळून ठेवला होता तांदळाच्या पिठाचा तो घ्यायचा आहे. त्याचा एक छोटा गोळा काढून तो आपण सोऱ्यामध्ये घालायचा आहे. चकलीचं भांडं. आपण एका चाळणीमध्ये चाळणीला थोडंसं तेल लावून घेऊन त्यामध्ये हे शिरवाळे किंवा शेवया पाडायच्या आहेत. बघा किती छान पडतायत. तसंच अजून एक आपण ताटली घेऊन, ज्याला खाली भोकं आहेत, अशी ताटली घेऊन त्याच्यावर सुद्धा शिरवाळे पण काढू शकतो. आता आपण एक कढई घेऊन त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्यामध्ये एक स्टँड ठेवून त्याच्यावर चाळण ठेवायची आहे आणि चाळणीवर ताटली ठेवायची आहे ज्याच्यात शेवया आहेत. त्याला भांड्याला झाकण लावायचं आहे आणि 7 ते 8 मिनटं आपण वाफ काढायची आहे. आपण भांडं उघडून पाहूया. आपले शिरवाळे तयार आहेत.
थोडी वाफ गेल्यानंतर आपण एक चमचा घेऊन टेस्ट करणार आहोत. छान उचलले जात आहेत, चिकटत नाही आहेत, म्हणजे शिरवाळे तयार झालेले आहेत. परत आपण अगदी थोड्या वेळासाठी झाकण ठेवायचं आहे. आता परत दुसरा गोळा घेऊन आपण परत शिरवाळे पाडणार आहोत. त्यासाठी आपण सोऱ्या घेतलेला आहे. सोऱ्यामध्ये परत आपण टाकत आहोत पीठ. आणि आपण शिरवाळे पाडत आहोत. खरं पाहता शिरवाळ्याचा एक लाकडी स्टँड असतो, साचा असतो. त्या साच्यामध्ये खरं तर शिरवाळे काढले जातात, परंतु हे अगदी सोप्या पद्धतीने आपण चकलीच्या भांड्यातून, सोऱ्यातून सुद्धा काढू शकतो. सोऱ्यातून काढणं शिरवाळे जास्त सोपं आहे आणि त्या पटापटही काढल्या जातात. तुम्ही गोल काढा नाहीतर लंब आकाराचा काढा, पण तुम्हाला आवडेल त्याच्यात काढू शकता. आपण परत शिरवाळे वाफवायला ठेवलेले आहेत. ते वाफून झालेले आहेत. आपण आता चेक करूया. यावेळेला आपण कढई बदललेली आहे. आपण जरा मोठ्या कढईमध्ये ते ठेवले होते, ते छान वाफून आलेले आहेत.
आपले शिरवाळे खाण्यासाठी तयार आहेत. आता ते आपण सर्व करूया. आपण एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपण शिरवाळे टाकायचे आहेत. एक टाका किंवा तुम्ही दोन टाकला तरी हरकत नाही. आणि त्यावर आपण जे नारळाचं दूध केलेलं आहे ते टाकायचं आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा. शिरवाळ्यांचा बेत जर असला घरामध्ये तर सहसा तो कोणी चुकवत नाही आणि अगदी हात मारून खातात, इतके ते सगळ्यांच्याच आवडीचे असतात. करायला जरी थोडी मेहनत असली तरीसुद्धा शेवट खूपच गोड असतो. गोड गोड नारळाच्या दुधातले हे शिरवाळे.